नात्यात एकमेकांच्या सुखदुःखाची काळजी घेणे खूप गरजेचे असते. यामुळे नात्यातील प्रेमाचा गोडवा कधीच कमी होत नाही. परंतु बरेचदा लोक चुकून अशा एखाद्या व्यक्तीच्या बंधनात अडकतात जो खूप स्वार्थी असतो. म्हणजे त्याला तुमची आठवण केवळ स्वतःला गरज असते तेव्हाच येते आणि बाकी वेळ तो तुम्हाला गृहीत धरतो किंवा तुम्हाला दुर्लक्ष करतो. विचार करा, तुमचा जोडीदार असा निघाला तर काय होईल? सामान्यतः स्वार्थी जोडीदाराशी तडजोड करूनच आयुष्य घालवावे लागते. कारण अनेकदा जेव्हा जोडीदाराचे खरे रूप समोर येते तेव्हा वेळ निघून गेलेली असते आणि आपण काहीच करू शकत नाही. पण कधी कधी मर्यादेबाहेर गोष्टी जाऊ लागल्यावर नाती तुटतात. अशा परिस्थितीत हा धोका टाळण्याचा मार्ग म्हणजे तुमचा जोडीदार स्वार्थी आहे हे दाखवणाऱ्या त्याच्या काही गोष्टी आधीच ओळखून सावध होणे होय. आज आम्ही तुम्हाला अशी काही लक्षणे सांगणार आहोत जी दाखवतात की तुमचा जोडीदार हा एक नंबरचा स्वार्थी माणूस आहे. ही लक्षण फक्त पार्टनरचीच नाही तर जगातील त्या प्रत्येक व्यक्तीची आहेत जो स्वार्थी आहे. केवळ स्वतःचा कम्फर्ट पाहणे. जर तुमचा जोडीदाराला फक्त त्याच्या स्वतःच्या कम्फर्टची काळजी असेल तर तुम्ही एका स्वार्थी व्यक्तीसोबत नात्यात आहात. अशी माणसे गरज पडल्यावर तुमच्या सोयीकडे थेट दुर्लक्ष करतात आणि असे करताना ते एकदाही तुमचा विचार करत नाहीत. बहुतेकांना लग्नानंतर जेव्हा कुटुंबाच्या जबाबदाऱ्या वाढतात तेव्हा जोडीदाराच्या या स्वभावाची माहिती होते. अशावेळी अनेकांची कोंडी होते आणि काय करावे हे सुचत नाही. स्वतःची स्तुती करणे. स्वार्थी लोकांना फक्त जगात तेच चांगले आहे असे वाटते. ते नेहमी स्वतःची स्तुती करण्यात दंग असतात. जर त्याने तुमच्यासाठी काही केले तर तुम्ही त्याची स्तुती करण्याआधीच तो स्वतः स्वतःची हजार वेळा स्तुती करेल. जर तुमच्या जोडीदाराला फक्त त्याने तुमच्यासाठी केलेल्या गोष्टी आठवत असतील किंवा तुमच्यासाठी त्याने काय काय केले याची जर तो सतत आठवण करून देत असेल तर ते स्वार्थीपणाचे लक्षण आहे. असे व्यक्ती दुसऱ्याचा विचार फार कमी करतात. नेहमी स्वतःचा मोठेपणा करणे. प्रत्येक व्यक्तीचा स्वतःचा अनुभव असतो ज्याच्या आधारे तो स्वतःसाठी एखादी गोष्ट योग्य वा अयोग्य ठरवतो. अशा परिस्थितीत जर तुम्हाला प्रत्येक निर्णय तुमच्या जोडीदाराच्या अनुभवाच्या आधारे घ्यावा लागत असेल तर तुमचा जोडीदाराचा स्वभाव स्वार्थी हे असे म्हणायला हरकत नाही. अशा व्यक्ती नेहमी त्यांना सगळं माहीत आहे किंवा त्यांना सगळं कळतं असं आव आणतात आणि ते जे म्हणतात तेच ऐकावं अशी अपेक्षा धरून बसतात. माफी मागण्याऐवजी अधिक भांडणे. चुका प्रत्येक माणसाकडून होत असतात, पण आपली चूक कळूनही कोणी माफी मागितली नाही तर आपल्याला सुद्धा वाईट वाटते. जर तुमचा जोडीदारही त्यांच्या चुकांसाठी सॉरी म्हणत नसेल किंवा त्याच्या चुका तुम्ही दाखवून दिल्या म्हणून तो अधिक चिडत असेल वा तुम्ही त्यांचं दुःख दाखवलेलं आवडत नसेल तर हे स्वार्थीपणाचेच लक्षण आहे. सपोर्ट वा हेल्पसाठी जोडीदाराचे आभार न मानणे. आयुष्यात पुढे जाण्यासाठी प्रत्येकाला इतरांच्या मदतीची आणि पाठिंबाची गरज असते. ऑफिसला जाताना बायको सकाळी उठून डब्बा देत असेल, घरी आल्यानंतर गरमागरम अन्न जेवू घालत असेल तर हा देखील एक आदरच आहे. तुम्ही एक स्त्री असून आपल्या नवऱ्यासाठी हे सगळं करत असाल, त्या बदल्यात तुम्हाला त्यांच्याकडून कौतुकाचे दोन शब्दही ऐकायला मिळत नसतील तर तुम्ही स्वार्थी माणसासोबत आयुष्य जगत आहात. आता इतर स्वार्थी लोक कसे ओळखायचे? स्वार्थी वृत्ती असणाऱ्या लोकांना ओळखायची सोपी पद्धत, जेव्हा त्यांना गरज असेल तेव्हाच त्यांना तुमची आठवण येते. स्वार्थी व्यक्ती ही चुगलखोर स्वभावाचे असतात. स्वतःचा हेतू साध्य करण्यासाठी तुमच्या काही सिक्रेट गोष्टीही इतरांना सांगतात.
स्वार्थी व्यक्ती हे तुम्हाला नेहमी मदत करण्याचं आव्हान आणतात, पण जेव्हा प्रत्यक्षात मदत करण्याची वेळ येते तेव्हा ते कुठलेही कारण सांगून मदत करण्यास टाळतात. स्वार्थी व्यक्ती स्वतःचा फायदा कशात होतो याचा विचार करतात. जेव्हा स्वार्थी व्यक्तीला तुमच्याकडून कोणते काम काढून घ्यायचे असेल तर तुमची चापलूसी करायचा सुरुवात करतो. काही लोक स्वतःच्या स्वार्थासाठी कोणत्या थराला जातील हे पण सांगता येत नाही.